सोलापूर डिस्ट्रिक्ट लेबर फेडरेशनची 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. Solapur District Labour Societies Cooperative Federation Limited, जिल्हा सोलापूरची 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा अचिव्हर्स हॉल येथे मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन शंकर चौगुले होते. यावेळी बोलताना चेअरमन शंकर चौगुले म्हणाले की आजच्या आपल्या 57व्या वार्षिक सभेला उपस्थित सहकारी संचालक, माजी संचालक व ज्येष्ठ सभासद बंधू भगिनींचे प्रारंभी स्वागत केलं. खासदार प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, ओमराजे निंबाळकर, आमदार समाधान आवताडे, रणजितसिंह मोहिते पाटील, सचिन कल्याण शेट्टी, राजा राऊत, संजय शिंदे, सुभाष देशमुख, बबन शिंदे, विजयकुमार देशमुख, यशवंत माने, शहाजी बापू पाटील, राम सातपुते, माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने, प्रशांत परिचारक, सुरेश हसापुरे व जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील सर्व नेते मंडळी यांच्या सहकार्यामुळेच लेबर फेडरेशन कार्य करत आहे. आपल्या संस्थेकडून एकूण 876 सभासद असून भाग भांडवल 6,89,700 रुपये झालाय. या आर्थिक वर्षात संस्थेला एकूण वर्गणी जमा 67,13,834 इतकी झाली असून मुख्य खर्च सेवक पगार, तिन्ही वास्तूंचे महापालिका कर व इतर असा एकूण खर्च 33,85,095 इतका झाला. खर्च वजा जाता या आर्थिक वर्षात जवळपास 33,28,739 इतका निव्वळ नफा झालाय, असा ताळेबंद नफा तोटा पत्रक विषय त्यांनी मांडला. संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शक सुरू असून आर्थिक उन्नतीसाठी यापुढील काळात आपण प्रयत्नशील असल्याचे यावेळी चेअरमन शंकर चौगुले म्हणाले. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी देखील आपल्या अडचणी व समस्या मांडल्यात. त्याला समर्पक खुलासा चेअरमन शंकर चौगुले यांनी केलाय. संस्थेच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्या मुख्य कार्यालयातील मोकळ्या जागेत तीन दुकानगाळे बांधून भाडे तत्वावर देण्याचा मानस आहे. तसेच कुचननगर येथील कार्यालयाचे बीओटी तत्वावर हॉस्पिटल बांधण्याचा फेडरेशनचा मानस आहे. पंढरपूर येथील कार्यालय सुद्धा भाड्याने देऊन संस्थेचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याकरता सभासदांचे सहकार्य व मदतीची गरज असल्याचंही यावेळी शंकर चौगुले म्हणाले. या वार्षिक सर्वसाधारण सभेचं विषय वाचन व्हाईस चेअरमन मुजीब शेख यांनी केलं. सूत्रसंचालन चंद्रकांत आवताडे यांनी केलं, तर आभार शिवाजीराव चव्हाण यांनी मानलेत. यावेळी व्यासपीठावर आजी माजी संचालक तसेच या सर्वसाधारण सभेत सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या आर्थिक वर्षात आपल्या संस्थेला एकूण वर्गणी जमा 67,13,834 रुपये इतके झाले असून मुख्य खर्च सेवक पगार व तिन्ही वास्तूचे महापालिका कर व इतर असा एकूण खर्च 33,85,095 रुपये इतका झाला असून खर्च वजा जाता या आर्थिक वर्षात जवळपास 33,28,739 इतका निव्वळ नफा झालेला आहे. मागच्या वर्षी 7 लाखाचा नफा होता. या वर्षी तुमच्या सर्वांच्या सभासदांच्या वर्गणी आणि सहकार्यामुळे 33 लाखाचा भरघोस नफा झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ऑडिटचा वर्ग मिळालेला आहे. सर्व बँकेत चालू खात्यावर आज अखेर 74,58,248 रुपये इतकी रक्कम शिल्लक आहे व शंकरराव मोहिते पाटील बँकेत 44 लाख रुपये मुदत ठेव आहे. त्याचबरोबर लोकमंगल व ब्रह्मदेव माने बँकेत 6 लाख रुपये मुदत ठेव आहे. असे एकूण जवळपास 50 लाख रुपये आपले मुदत ठेव आहे. संस्थेच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्या मुख्य कार्यालय येथील मोकळ्या जागेत तीन दुकानगाळे बांधून भाड्याने देण्याचा आहे. व किशननगर येथील कार्यालयाचे बीओटी तत्वावर हॉस्पिटल बांधून भाड्याने देण्याचे संकल्प आहे. त्याचबरोबर अकलूज येथील जागेवर दुकानगाळे बांधून भाड्याने देण्याचे ठरवलेले आहे व पंढरपूर येथील कार्यालयात सुद्धा भाड्याने देऊन संस्थेचे उत्पन्न वाढविण्याचा प्रयत्न करणार आहोत. याकरिता आपले सहकार्य आणि मदतीची गरज आहे. हे सर्व जागे आपल्या मंजूर आहेत. विनाकारण आपण दरवर्षी महापालिकेचा टॅक्स वसूल करतो. त्याचं उत्पन्न मात्र काय नाही, पण खर्चाची बाजू करून दरवर्षी टॅक्स भरतो. मग यावर्षी आपण ठरवलेलं तुमच्या सहकार्यानुसार हे जे येणारं उत्पन्न आहे, आपल्या मजूर सहकारी संस्थेचा खर्चाचा वाटा जर बघितला तर सेवकांचा पगार हे जवळपास 1 ते 1.25 लाख रुपये आहे. जेणेकरून आपलं येणारं वर्गणी जे आहे, या वर्गणीला कुठलाही हात न लावता येणाऱ्या भाड्याच्या उत्पन्नातून सेवकांचा पगार होईल आणि आपल्या वर्गणी जसाच तसं वर्गणी नफा करून राहील, असं आम्ही दक्षता घेतलेली आहे.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता: राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क: 9175331215.